आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शासनाच्या जलसंपदा विभागामार्फत जलव्यवस्थापन कृती पंधरवडा. इगतपुरी. महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागामार्फत जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 15 एप्रिल ते 30 एप्रिल 2025 दरम्यान साजरा करण्यात येत आहे. त्याअंतर्गत 15 एप्रिल रोजी सदर कार्यक्रमाचे उद्घाटन नियोजन भवन येथे करण्यात आले. जलसंपदा अधिकारी व कर्मचारी यांचे प्रशिक्षण सिंचन भवन येथे आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी इंजिनियर राजेंद्र शुक्ला, कार्यकारी संचालक सेवानिवृत्त, विदर्भ विकास महामंडळ व इंजिनियर उत्तमराव निर्मळ, कार्यकारी अभियंता सेवानिवृत्त हे प्रशिक्षण कार्यक्रमासाठी व्याख्याते म्हणून उपस्थित होते. या प्रशिक्षण कार्यक्रमादरम्यान इंजिनियर शुक्ला यांनी प्रकल्पाचे बांधकाम करताना घ्यावयाची काळजी, दगडी बांधकामाऐवजी संगणकात केले जाणारे बांधकाम तसेच संधानकासाठी वापरण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या पद्धती याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. संधानकाचे विविध प्रकार जसे roller compacted concrete, smart concrete याबाबत मार्गदर्शन केले. क्षेत्रीय स्तरावर काम करताना क्षेत्रीय परिस्थितीनुसार योग्य वेळी योग्य निर्णय घेणे महत्त्वाचे असते. त्याचबरोबर विविध नाविन्यपूर्ण बाबींचा अभ्यास करून त्यातील ज्या बाबी आपल्या गरजा योग्य रीतीने पूर्ण करतात त्यांचा अवलंब केला पाहिजे. त्यानंतर इंजिनियर उत्तमराव निर्मळ यांनी सिंचन व्यवस्थापन करताना घ्यावयाच्या खबरदारीबाबत सर्वांना मार्गदर्शन केले. सध्या परिस्थितीत बिगर सिंचनाचे आरक्षण वाढल्यामुळे नाशिक नगर जिल्ह्यातील सिंचनाचे पाणी कमी झाले आहे. त्यामुळे उपलब्ध पाण्यातून पिकाच्या गरजेनुसार पाणी देणे व उत्पादकता वाढवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. सिंचन व्यवस्थापनामध्ये टेल टू हेड हे सूत्र वापरून सर्वांना समन्यायाने गरीब किंवा मोठा शेतकरी असा भेदभाव न करता पाणी वाटप केले पाहिजे. आपण ज्या कार्यालयात काम करतो व जे काम आपल्याला दिलेले आहे त्या कामाप्रती आपली निष्ठा असली पाहिजे, त्यावर आपला विश्वास असला पाहिजे आणि त्या कामाविषयी आपल्याला आदर असला पाहिजे, तरच आपण 100% यशस्वीरित्या काम करू शकतो. सिंचनामधील सगळ्यात मोठा अडचणीचा भाग म्हणजे उपसा सिंचन होय. सन 1978 नंतर PVC पाईपची क्रांती झाली आणि उपसा सिंचनाचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले. त्यामुळे सिंचनावरचे नियंत्रण कमी कमी होऊन कालवा किंवा चारीच्या शेवटी भागातील शेतकऱ्यांना पुरेशा प्रमाणात पाणी मिळणे दुरापास्त झाले. या सर्व बाबी व्यवस्थितपणे हाताळणे हीच आजच्या सिंचन व्यवस्थापनाची कसोटी आहे. शेवटी त्यांनी वातावरणीय बदल व पावसाचे प्रमाण याबाबत देखील मार्गदर्शन केले. सर्वांनी आजच्या स्थितीत या बाबींचा अभ्यास करून सिंचन व्यवस्थापन करताना त्याचे होणारे परिणाम याबाबत सदैव जागरूक राहिले पाहिजे. या प्रशिक्षणात नाशिक पाटबंधारे विभाग, पालखेड पाटबंधारे विभाग, लघु पाटबंधारे विभाग, मालेगाव पाटबंधारे विभाग व गिरणा खोरे प्रकल्प विभाग या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन इंजिनियर राजेश गोवर्धने, अधीक्षक अभियंता व प्रशासक, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण नाशिक व इंजिनियर सोनल शहाणे, कार्यकारी अभियंता, नाशिक पाटबंधारे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली इंजिनियर मयूर सोनवणे, उपकार्यकारी अभियंता, इंजिनियर नारायण डावरे, उपअभियंता व इंजिनियर पवन डेडवाल, सहाय्यक अभियंता श्रेणी 1, इंजिनियर पगारे, इंजिनियर सुहास पाटील, उपविभागीय अभियंता श्री बागुल व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इंजिनियर राजेंद्र बधान यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.